नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि आजचा विषय जो आहे तो आपले पिवळे आणि केशरी राशन कार्ड आहे त्या संदर्भामध्ये आहे. मी तुम्हाला मध्ये एक अपडेट दिली होती की आपल्या पिवळे आणि केशरी राशन कार्ड धारकांना जेवढेही नागरिक महाराष्ट्रामध्ये राशन घेत असतील, धान्य घेत असतील या राशन कार्डच्या अंतर्गत, त्या तीन महिन्याचं राशन जे आहे ते तुम्हाला तीस जूनला मिळणार होतं. तर किती नागरिकांना हे तीस जूनचं राशन आहे ते मिळालेलं आहे आता तीन महिन्याचं, ही मला तुम्ही अपडेट सांगायचं आहे. किती लोकांना आता राशन दुकानदार तुमचं राशन कार्ड बंद झालंय असं सांगत आहेत, ते तेही तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आता मी हे का बोलत आहे तर खूप महत्त्वाची माहिती आहे आणि माहितीच्या आधारावरच मी हे बोलत आहे तुम्हाला की सध्या जो महाराष्ट्रामध्ये जो सध्या काळा बाजार चालू आहे ह्या राशन संदर्भामध्ये त्याची एक अपडेट माझ्याकडे आहे आणि ती अपडेट अशी आहे की बऱ्याच ठिकाणी असं असं होत आहे सध्या की राशन जे आहे, समजा एखादी व्यक्ती आता हयात नाही, समजा एखाद्या कुटुंबातील एखादी व्यक्ती हयात नाही, पण तरी सुद्धा त्या व्यक्तीचा अंगठा करून ते राशन, कुटुंबातली जर व्यक्ती मृत झाली असेल तरी सुद्धा त्या व्यक्तीच्या नावाने हे राशन राशन दुकानदार हे राशनचा काळा बाजार करत आहेत. ही अपडेट, ही माहिती समोर आलेली आहे. तर याच्यावर लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत आणि जेवढेही नागरिक हयात नाहीत आत्ता त्यांचे जे काही आहे ते शहानिशा झाली पाहिजे. आणि आपल्यालाही सरकारने सांगितलं होतं मध्ये की तुम्ही सर्वांनी केवायसी करा, पण आपण सुद्धा सरकारचं ऐकत नाही, आपण केवायसी करत नाही. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच नागरिकांनी ही केवायसी केली नाही. ही ई केवायसी तुम्हाला तुमच्या राशन दुकानामध्ये जाऊन करायची होती तुमच्या राशन कार्ड संदर्भामध्ये. आता ही केवायसी कशासाठी होती तर आपल्या घरामध्ये किती लोक हयात आहेत, किती लोकांच्या नावाने आपण राशन घेतो ह्याची अपडेट सरकारला हवी होती, म्हणून सरकारने आपल्याला ई केवायसी सांगितली होती. आता ई केवायसी आपण केली नसल्यामुळं आता आपल्याला ते राशन मिळत पण नाही आणि समजतही नाही काही. हा एक वेगळा मुद्दा झालेला आहे. हा जो मुद्दा होता हा वेगळा होता, पण माझा जो मुद्दा आहे राशन संदर्भामध्ये जो काही काळा बाजार सध्या सुरू आहे, बऱ्याच ठिकाणी नागरिकांना असं सांगितलं जात आहे की तुमचं राशन बंद झालेलं आहे, तुम्हाला राशन मिळत नाही. आणि आपण काय नागरिक, आपल्यालाही वाटतं चला आपलं राशन बंद झालंय, ते सांगतायत ना राशन वितरक आपल्याला राशन बंद झालंय, तर आपणही घरी निघून येतो आणि मग त्याची चौकशीही करत नाही. तर अशा अशा बऱ्याच पद्धतीच्या कमेंट्स माझ्याकडे आलेल्या आहेत आणि बऱ्याच लोकांच्या आणि बऱ्याच नागरिकांची ही माहिती मला आहे सध्या महाराष्ट्रामध्ये की ताई आमचं राशन कार्ड बंद झालं असं सांगत आहेत, आम्हाला राशन पण मिळत नाहीये, आमच्या राशन कार्डवर आम्हाला राशन पण मिळत नाही, दोन महिने तीन महिने झाले तरी आम्हाला राशन मिळत नाही आणि कशासाठी आम्हाला राशन मिळत नाही, काय कारण आहे तेही आम्हाला कारण दिलं जात नाही राशन वितरकांकडून. तर आता आपल्याला हा काळा बाजार जो आहे ना राशन संदर्भात चालू आहे, गोरगरिबांच्या गोरगरिबांना मिळणारं जे हे धान्य आहे ना, ह्याच्यावर जो काळा बाजार राशन वितरक करत आहेत ना, जे करत नाहीत त्यांच्याबद्दल बोलतच नाही, जे नाग जेवढेही राशन दुकानदार काळा बाजार करत आहेत मी त्यांच्या संदर्भात बोलत आहे, त्यामुळे पर्सनली कोणी घेऊ नका ह्या विषयाला. पण माझं एकच म्हणणं आहे, ह्या गोरगरिबांच्या पोटावर पाय देऊन त्यांचं धान्य तुम्हाला घेऊन काय मिळतं, कशासाठी तुम्ही असं करता? जर सरकार असं नागरिकांना धान्य देत आहे, जे गोरगरीब गरजू पिवळे आणि केशरी रेशन कार्ड अंत्योदय योजनेच्या अंतर्गत अंतर्गत जर त्यांना हे धान्य मिळत असेल तर ह्या राशन वितरकांना काय अधिकार आहे? काय अधिकार आहे की आपलं राशन जे आहे ते आपल्याला सांगायचं राशन बंद, तुमचं राशन कार्ड बंद झालंय म्हणून ते तुम्हाला सांगतात आणि तुमचं राशन ते लोक तिकडे काळा बाजार करत आहेत. तर नागरिकांनी थोडं सतर्क झालं पाहिजे. तुमच्या ज्या काही कमेंट असतील त्या कमेंट आपल्या ह्या चॅनलवरती आल्या पाहिजेत. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करा, शेअर सुद्धा करा, का तर तुमच्यासाठी मी हे काम करत आहे. हा काळा बाजार आपल्याला बाहेर काढायचा आहे आणि म्हणून आपण हा काम हे काम करत आहोत आपण. आणि ह्याच योजनेवर नाही, आपण इतर योजनेवर पण असंच काम करणार आहोत. जर हा लाभ, ह्या योजना नागरिकांसाठी राज्य आणि केंद्र सरकारने ठेवलेल्या आहेत तर का मिळत नाही? सरकार भरपूर उपाययोजना करत आहेत, पण जे काही आहे ना त्याच्या वेगवेगळ्या माध्यमातून हे असं केलं जातं. आता तुम्हाला जसं मी सांगितलंय की माझ्याकडे ही माहिती आता आहे की काळा बाजार राशनचा खूप होत आहे, बऱ्याच नागरिकांना पात्र असून सुद्धा राशन मिळत नाही, राशन कार्ड बंद झालंय असं सांगत आहेत. आणि एखाद्या कुटुंबातील असं बऱ्याच कुटुंबामधून राशन, एखाद्या कुटुंबातली व्यक्ती हयात नसेल तर तिच्या नावाचं राशन जे आहे ते राशन वितरक घेत आहेत आणि त्याचा काळा बाजार करत आहेत. तर हे राशन संदर्भात जी काही अपडेट आलेली आहे ती नक्कीच तुमचं काय मत आहे मला ह्याच्यावर तुम्ही सांगायचं आहे. आणि तुमच्या शिधापत्रिका ज्या आहेत अंत्योदय योजनेच्या अंतर्गत तुम्हाला राशन मिळत आहे का हे पण सांगायचं आहे. जर तुम्हाला राशन मिळत नसेल तर जाऊन तुमच्या राशन वितरकांना विचारा की तुम्हाला का राशन मिळत नाही, किंवा जर तुम्हाला राशन ते राशन दुकानदार सांगत नसतील की तुम्हाला राशन काय मिळत नाही तर तुम्ही तुमच्या राशन कार्ड विभागाला महान राशन कार्ड राशन का मिळत नाही या योजनेच्या अंतर्गत, काय हरकत आहे तुम्हाला राशन मिळायला, कशामुळे मिळत नाही, तुमचं राशन कार्ड बंद झालं का, आणि बंद झालं असेल तर ते तुम्हाला चालू करण्यासाठी काय करावं लागेल, ही सगळी माहिती तुम्ही तुमच्या राशन कार्ड विभागाकडून तुमची ही माहिती घ्यायची आहे. तुम्हाला माहिती आहे प्रत्येक विभागाला राशन कार्ड विभाग सुद्धा असतो, तर ही खूप महत्त्वाची माहिती आहे जी मी तुम्हाला सांगितलेली आहे नाहीये. त्यामुळं पुरवठा विभागाने ह्याच्यावर तात्काळ कारवाई करणं खूप गरजेचं आहे. जर असं होत असेल तर माझ्या माहितीप्रमाणे सात दर महिन्याला कमीत कमी पाच कोटी धान्याचा भ्रष्टाचार होत आहे. त्यामुळं धान्य पुरवठा या धान्य पुरवठा विभागाने लवकरात लवकर तात्काळ ह्याची माहिती घेऊन या विषयावर कारवाई करणं खूप गरजेचं आहे. ह्या अशा गोर गरीब लोकांच्या ताटातलं अन्न घेऊन या लोकांना काय मिळणार आहे मला हेच समजत नाही. तर नक्कीच नागरिकांनी सतर्क झालं पाहिजे. आणि मी जे सांगत आहे की तुम्हाला राशन मिळालेलं आहे का, तुम्हाला राशन मिळत नाही का, या तुम्ही मला कमेंटमध्ये माहिती द्यायची आहे.
तर ही हा व्हिडिओ माझा फक्त तुमच्यासाठी होता. तुम्हालाही राशन मिळतं का आणि तुम्हाला राशन मिळत नसेल, धान्य मिळत नसेल पात्र असून सुद्धा पिवळ्या आणि केशरी राशन कार्डच्या अंतर्गत, तर ते का मिळत नाही हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमधून सांगायचं आहे. आणि जसं मी सर्व माहिती दिलेली आहे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. हा जो भ्रष्टाचार आहे तो पूर्ण बाहेर आला पाहिजे आणि तात्काळ ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.